मॅडम, तुम्ही मेकअप का करत नाही? राष्ट्रपती पदाची निवडणूक द्रोपदी मुर्मू यांनी जिंकली आणि त्या देशातील पहिल्या आदिवासी राष्ट्रपती ठरल्या. आयुष्यात संघर्ष हा करावाच लागतो, पण तुम्ही केलेला संघर्ष कधीच वाया जात नाही. तो तुम्हाला कुठे ना कुठे आयुष्यात कामाला येतो. हे सांगणारं एक प्रेरणादायी जिवंत उदाहरण म्हणजे त्यावेळच्या शिक्षिका राणी सोयामोई, म्हणजेच आजच्या राष्ट्रपती द्रोपदी मुर्मू. शिक्षिका राणी सोयामोई महाविद्यालयातल्या विद्यार्थ्यांशी एकदा संवाद साधत होत्या. त्यांच्या हातावर घड्याळाशिवाय दुसरं कोणतंच आभूषण घातलेलं नव्हतं. इतकंच काय, तर विद्यार्थ्यांना सर्वात जास्त आश्चर्य याचं वाटलं की त्यांनी चेहऱ्याला पावडरसुद्धा लावली नव्हती. शिक्षिका राणी सोयामोई यांचं भाषण इंग्रजीतून होतं. अवघी 5च मिनटं त्या बोलल्या, परंतु त्यांच्या प्रत्येक शब्दात दृढ निश्चय होता. त्यांच्या त्या भाषणानंतर काही विद्यार्थ्यांनी त्यांना प्रश्न विचारले, मॅडम, तुमचं नाव काय? तेव्हा त्यांनी सांगितले, माझं नाव राणी सोयामोई, माझं कुटुंबातलं नाव. मी मूळची ओडिसाची आहे. थोडंसं थांबून राणी सोयामोई म्हणाल्या, आणखी काही विचारायचं आहे का तुम्हाला? तेव्हा त्या विद्यार्थ्यांमधली एक सडपातळ मुलगी उभी राहिली. शिक्षिका सोयामोई म्हणाल्या, विचार बेटा. क्षणाचाही विलंब न करता ती मुलगी म्हणाली, मॅडम, तुम्ही मेकअप का करत नाहीत? मॅडमचा चेहरा अचानक पडला. त्यांच्या माथ्यावर घाम आला. चेहऱ्यावरचं हास्य अचानक फिकं पडलं. तिथे उपस्थित सर्वच शांत झाले. मॅडमने टेबलावर असलेल्या पाण्याच्या बाटलीतून थोडंसं पाणी पिलं. त्यानंतर मॅडम डोळे मिटून थोडा वेळ शांत झाल्या आणि नंतर त्या मुलीला हाताच्या इशाऱ्यानेच बसायला सांगितले. त्यानंतर म्हणाल्या, मला सतावणारा प्रश्न तू विचारला आहेस. त्या प्रश्नाचं उत्तर तुला एका शब्दात सांगता येणार नाही. त्यासाठी तुला माझी संपूर्ण जीवन कहाणी ऐकावी लागेल. त्यासाठी तू 10 मिनिटाचा वेळ देण्यासाठी तयार आहेस का? तेव्हा मॅडम म्हणाल्या, माझा जन्म एका आदिवासी कुटुंबात झोपडीत झाला होता. थोडंसं थांबून उपस्थितांकडे पाहत त्या म्हणाल्या, कोडरमा जिल्ह्यातल्या एका आदिवासी परिसरात असलेल्या छोट्याशा झोपडीत माझा जन्म झाला.
ज्याच्या आसपास मिका नावाची खदान आहे. ती झोपडी पूर्णपणे कोळशांनी भरलेली होती. माझे आईवडील तिथे खाणकाम करायचे. मला दोन मोठे भाऊ आणि एक छोटी बहीण होती. आम्ही सर्वजण त्या झोपडीत राहत होतो. पावसाळ्यात त्या झोपडीतून पाणी टपकायचं. माझे आईवडील कमी मोबदल्यात त्या खाणीत काम करायचे. ते खूप अवघड काम होतं. जेव्हा मी 4 वर्षांची होते तेव्हा माझे आईवडील आणि दोन भाऊ आजाराच्या विळख्यात सापडले होते. ते अंथरुणाला खिळून होते. त्यावेळी हे माहीत नव्हतं की त्या खाणीतील धूळ नाकावाटे शरीरात गेल्यामुळे वेगवेगळे आजार होत होते. त्यानंतर पुढच्या एका वर्षात माझ्या दोन्ही भावांना देवाने बोलावून घेतले. त्यानंतर तिथेच उपस्थित असलेल्या कलेक्टरने पुन्हा एक नजर इकडे तिकडे फिरवली आणि हळूच खिशातील रुमाल काढून आपल्या डोळ्यांवर फिरवला. त्यापुढे त्या म्हणाल्या, त्यावेळेस आमचं जेवण साधं पाणी आणि दोन भाकरी असं होतं. माझे दोन भाऊ आजार आणि गरिबीमुळे हे जग सोडून गेले होते. माझ्या गावात डॉक्टर तर सोडाच, पण साधी शाळाही नव्हती. ज्या गावात शाळा, वीज, शौचालय, महाविद्यालयसुद्धा नाही, अशा गावांची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. एक दिवस माझे वडील हड्डीला चिकटून असलेली माझी चमडी, कुपोषित झालेला माझा हात माझ्या वडिलांनी पकडला आणि ते मला त्या पत्र्याचं काम चालू असलेल्या खाणीत घेऊन गेले. ती एका अभ्रकाची खदान होती, ज्या खदाणीचं दिवसेंदिवस नाव खराब होत चाललं होतं. एक मोठी खदान होती जी खोदून खोदून अगदी पाताळात जाऊन पोहोचली होती. माझं काम खोल खदानीत जाऊन त्यातील भुयारी मार्गात असलेले अभ्रकाचे तुकडे जमा करून एका ठिकाणी ढीग बनवायचं होतं. हे काम फक्त 10 वर्षाखालील मुलांसाठीच शक्य होतं. आयुष्यात त्या दिवशी मी प्रथमच पोटभर भाकरी खाल्ली. मात्र त्यावेळी मला उलटी झाली. ज्यावेळी मला प्रथम श्रेणीत असायला हवं होतं त्यावेळी मी अंधाऱ्या खोलीत अभ्रकाचे तुकडे गोळा करत होते. तिथल्या विषारी धुळीसह मी श्वास घ्यायचे. कधीकधी तर भूस्खलन होऊन लहान बालके त्यात मारली जायची आणि कधीकधी तर विषारी वायू आत गेल्याने सुद्धा लहान मुलं मेलेली मी बघितली आहेत. या साऱ्या आयुष्यातील घटना जणू सामान्य झाल्या होत्या.
आमच्यासारख्या लोकांना तिथे 8 ते 10 तास काम केल्यानंतर एक वेळचं जेवण मिळायचं. तिथली विषारी धूळ आणि भूक यामुळे मी अत्यंत सडपातळ झाले होते. एका वर्षानंतर माझी बहीणसुद्धा खाणीत काम करायला लागली होती. एक वेळ अशी आली की माझे आईवडील, बहीण आणि मी एकमेकांबरोबरच काम करायचो. आईवडील बरे झाल्यानंतर ते सुद्धा खाणीत काम करायला लागले. भुकेशिवाय आम्ही राहू शकत होतो, मात्र नशिबानं आम्हाला दुसऱ्या प्रकारे त्रास द्यायला सुरुवात केली. एक दिवस मला खूप ताप आला, त्यामुळे मी खदानीच्या कामावर जाऊ शकले नाही. मात्र अचानक मोठा पाऊस झाला आणि खाण पडल्यामुळे त्यात शेकडो माणसं मरण पावली. त्यामध्ये माझे आईवडील आणि बहीणसुद्धा होती. शिक्षिका असलेल्या सोयामोई मॅडमच्या दोन्ही डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ऐकणाऱ्यांचे सुद्धा डोळे पाणावले होते. त्यानंतर पुन्हा मॅडम म्हणाल्या, त्यावेळी मी फक्त 6 वर्षांची होते. अखेर मी अगाती मंदिरात पोहोचले. तिथल्या सरकारी शाळेत माझं शिक्षण झालं. माझ्या पूर्ण गावातून शिकलेली मी पहिलीच मुलगी होते. शेवटी ही मॅडम राणी सोयामोई म्हणजेच आजची राष्ट्रपती द्रोपदी मुर्मू. आता आपण विचार करत असाल की ह्या गोष्टीचा आणि मेकअप न करण्याचा काय संबंध? तर त्यावेळी लहानपणी मी जे अभ्रक म्हणजेच प्लॅस्टिक गोळा करायचे, त्या प्लॅस्टिकचा उपयोग सौंदर्य प्रसाधने बनवण्यात करण्यात येत होता. या प्लॅस्टिकचा पहिला प्रकार म्हणजे सिलिकेट खनिज आहे. अभ्रक हे पहिल्या श्रेणीतील मोतीसारखा दिसणारा सिलिकेट खनिज आहे. अनेक मोठ्या मोठ्या कंपन्या तुमची त्वचा उजळवण्यासाठी जे सौंदर्य प्रसाधने तयार करत आहेत, त्यासाठी 20,000 लहान मुलं स्वतःचा जीव धोक्यात घालून ते अभ्रक म्हणजेच प्लॅस्टिक गोळा करत आहेत. लहान मुलांची गुलाबासारखी कोमलता, त्यांची जळलेली स्वप्न, त्यांचे विखुरलेले जीवन, मोठ्या मोठ्या खदाणीत त्यांचं दबलेलं मांस आणि रक्त, हे सारं मेकअपच्या माध्यमातून तुमच्या गालावर पसरलं जातं. त्या खाणीतून मुलांच्या हातून गोळा केलेलं ते अभ्रक आजही सौंदर्य प्रसाधने तयार करण्यासाठी वापरलं जातं. आता तुम्हीच सांगा, माझ्या चेहऱ्यावर मी तो मेकअप कसा लावू? मी माझ्या भावाच्या आठवणीत पोटभर कसं जेवू शकते, जे भुकेमुळे मरण पावले होते? माझ्या आईच्या आठवणीत मी ते भरजरी रेशमी कपडे कसे घालू, ज्या आईने कधीही विचारही केला नव्हता की तिच्या नशिबात फाटलेल्या कपड्यांव्यतिरिक्त काहीही तिला मिळालं नाही.
भाषण संपवून ज्यावेळी राणी सोयामोई गेल्या तेव्हा उपस्थित प्रेक्षक एका अजाणतेपणातच उभे राहिले. त्यांच्या ओठांवर थोडंसं हसू होतं, तर डोळ्यात आलेले अश्रू न पुसता त्यांचं मस्तक स्वाभिमानाने उंचावलं होतं. आजही उच्च प्रतीचे दर्जेदार अर्भक त्या खदानीतून खोदलं जातं आणि 20,000 मुलं शाळेत न जाताच ते गोळा करण्याचं काम करत आहेत आणि काही मुलं खाणीत पडून तर काही विषारी वायूने मरत आहेत. तर अशी ही कहाणी आहे त्यावेळच्या मॅडम राणी सोयामोई म्हणजेच आजच्या स्वतंत्र भारताच्या राष्ट्रपती द्रोपदी मुर्मू यांची. द्रोपदी मुर्मू ह्या भारत देशाच्या 15व्या राष्ट्रपती आहेत. द्रोपदी मुर्मू यांचं आयुष्य, त्यांचा संघर्ष, त्यांची सेवा आणि यश हे प्रत्येक भारतीयांसाठी प्रेरणादायी आहे. त्या देशाच्या नागरिकांसाठी, विशेषतः गरीब, शोषित आणि वंचितांसाठी आशेचा किरण बनले आहेत. व्हिडिओ आवडल्यास शेअर नक्की करा. धन्यवाद.